मागील अनेक काळापासून पाण्यापासून वंचित असलेल्या बदलापूर पूर्वा म्हाडा कॉलनीतील रहिवाशांना शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळाला आहे. बदलापूर पूर्व प्रभाग क्रमांक 20 म्हाडा कॉलनी परिसरात पाण्याची मोठी टंचाई असताना या ठिकाणी लवकरच ही समस्या कायमची सोडवणार असल्याचे आश्वासन शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी स्थानिक नागरिकांना दिले होते. याच अनुषंगाने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या 3 कोटी निधीमधून म्हाडा कॉलनी परिसरात तीन बोरवेल कामांचे भूमिपूजन शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यामुळे आता लवकरच स्थानिक नागरिकांची पाणी समस्या ही कायमस्वरूपी मिटणार आहे. यावेळी माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांच्यासह स्थानिक महिला पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बीएसयूपी मधील सर्व रहिवासी, सोनू तांबे, आमचे नगरसेवक मुकुंद शेठ भोईर, बाळराम कांबरे, मेहुल, सर्व परिसरातील माता भगिनी सर्व, खरोखरच मागच्या 10-15 दिवसापूर्वी मी आपल्या या बीएसयूपी वस्तीमध्ये आलो होतो. मी नगराध्यक्ष असताना बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी पोझिशन दिले होते. जयश्री ताई असताना पण बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी आम्ही घरं दिलेली होती. पण आज या बिल्डिंगची अवस्था बघितली ते एकदम दुरावस्था झालेली आहे. आणि या विभागामध्ये आपल्या सर्व नागरिकांची मागणी होती, पिण्यासाठी पाणी नाही, टॉयलेट नाही, साफसफाई नाही, बरेचसे रस्ते अर्धवट पडलेले आहेत. पण आता मुकुंद शेठच्या माध्यमातून कमीत कमी 3 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आम्ही मंजूर केलेला आहे. आता सोनू तांबेला सांगितलं तर 1.5 कोटी रुपयाचा निधी सुद्धा आत्ताच 2 दिवसापूर्वी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. आणि जो पाण्याचा प्रश्न होता, ताबडतोब आम्ही मुख्य अधिकारी यांना सांगून जे आमचं वार्षिक निविदाचं टेंडर होतं त्यातनं तीन बोरिंग मारून या ठिकाणी आजच्या आज आम्ही देणार आहोत. या ठिकाणी स्ट्रीट लाईटसाठी सुद्धा मुकुंद शेठ यांनी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याची सुद्धा रीतसर वर्क ऑर्डर झालेली आहे आणि उद्यापासून त्याचं सुद्धा काम चालू होणार आहे. वामन म्हात्रे असो, सोनू तांबे असो, त्यांचे सर्व सहकारी असो, कधीही आम्ही तडा जाणू देणार नाही. आणि नक्कीच येणाऱ्या बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, हे मतासाठी आम्ही राजकारण करत नाही, पण आज तुम्ही खरोखरच स्वतःची घरं सोडून या ठिकाणी राहायला आल्यात, नक्कीच तुमचा मान या ठिकाणी उंचावला जाईल. अशा या घरांचं काम आम्ही निवडणुका झाल्यानंतर करून देऊ.
वामन म्हात्रे, सोनू तांबे आम्ही एकत्र मीटिंग करून आजच्या तिथे तीन बोरिंग मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्या अगोदरही आता इथे आपण एक मोठा 2 कोटी निधी आपण मंजूर केलेला आहे आणि तो निधी आपण ते गार्डनसाठी आणि या कॉन्क्रीट करण्यासाठी आपण वापरायचं चालू केलेलं आहे.
आणि उद्यापासून इथे इलेक्ट्रिकचा थोडासा लाईटचा प्रॉब्लेम होता, तोही उद्यापासून काम चालू होणार आहे.
वामन शेठ म्हात्रे आपल्या गरिबांसाठी झटणारे. आज शांतीनगरला जाऊन बघा किती डेव्हलपमेंट केले शेठनी. प्रत्येक बंजारा समाजासाठी इथून ते गावापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. आज शेठनी आपल्याला एका दिवसामध्ये 3 बोरिंग मारणं काय खायचं काम नाहीये. आज एवढ्या इथे बोरिंग काय हे नाही, तर आज शेठनी आपल्यासाठी भरपूर मेहनत घेतली. इथून पुढे पण चांगले करतील. शेठच्या पाठीशी सगळे खंबीर उभे उभे राहा. कोणी येऊन तुम्हाला भूलथापा देईल येईल, कोणाला बळी पडू नका, कोणाच्या इकडे जाऊ नका, फक्त शेठच्या पाठीशी उभे राहा, एवढी माझी विनंती आपल्याला.
लाईटची व्यवस्था पण
आणि मुकुंद शेठ पण आपल्याला वेळोवेळी खरोखर सत्य गोष्ट म्हणजे शेठला फोन केला का शेठ एका मिनिटात इथे येतो.
पाणी नव्हतं ना लाईट नव्हती. आज ते मुकुंद शेठ वामन शेठ आल्याबद्दल आम्हाला त्यांचा आभार आहे. त्यांनी आमच्या नगरामध्ये पाणी आणि लाईटची व्यवस्था केली, आमच्या नगरामध्ये लक्ष घातलं, त्यांचे आम्ही खूप आभार आहे. मनापासून त्यांचं स्वागत करत आहोत.
Lokpalak news, Badlapur.